राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra_Live_News.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. उमेदवारी छाननी आणि मागं घेण्याचा दिवस संपला असून आता अपक्ष उमेदवारांना निवडणूक चिन्ह मिळण्याची प्रतीक्षा आहे. तर राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षाच्या उमेदवारांना त्यांचं हक्काचं निवडणूक चिन्ह पक्षाचं असल्यानं त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे. मात्र अपक्ष उमेदवारी ज्यांनी सादर केली अशांना 26 नोव्हेंबरला निवडणुकीचं चिन्ह मिळणार आहे. अपक्षांना निवडणूक चिन्ह मिळण्याच्या आधीच पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार संपण्याच्या मार्गावर राहणार आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवारांच्या प्रचारासाठी वेळ मिळणार नाही. हा अपक्ष उमेदवारांवर अन्यायकारक असून अपक्ष उमेदवारांना जोपर्यंत निवडणूक चिन्ह मिळणार नाही तोपर्यंत पक्षाच्या उमेदवारांनी आता सुरू केलेला प्रचार थांबवावा, अशी मागणी भंडाऱ्याचे अपक्ष उमेदवार सुरेश कोटगले यांनी केली आहे.
तुम्ही भंडारा नगरपालिकेच्या प्रभाग नंबर 6 मध्ये अपक्ष उमेदवारी दाखल केली. तो कापलोंजी मी माझा दाखल केलेली आहे. तुम्हाला चुनाव चिन्ह मिळालेलं का, मिळालेलं आहे का, की काय अडचणी येत आहे? भाजप असो, ज्या राष्ट्रीय पक्ष आहे त्यांचे प्रचार सुरू झालेले आहे. अपक्ष यामुळे अपक्षाला कधीपर्यंत चुनाव चिन्ह मिळेल आणि काय नेमक्या अडचणी तुम्हाला निर्माण होत आहे आता?
अडचण निर्माण करण्याचे कारण की अपक्ष हा अलिप्त राहून राहिला, कारण की प्रत्येक पक्षाचे त्यांचे चिन्ह आहे, त्यामुळे त्यांना प्रचार सुरू झाला. अपक्षाचे ही उमेदवारी अर्ज 21 तारखेला मागे घेतला आणि चिन्ह नियमाप्रमाणे मागच्या वेळी की अपक्ष उमेदवारी अर्ज मागितल्यानंतर तात्काळ चिन्ह मिळत होतं, पण यावेळी 5 दिवसाचे विलंब केला यांनी. विलंब करण्याचे कारण काही समजले नाही, पण अपक्षांनी प्रचार कसं करावा, कारण की 5 दिवस जसं 26 तारखेला चिन्ह मिळेल, 27 तारखेला पण बिल्ले छापू, एक दिवस तर बिल्ले मिळत नाही, 2 किंवा 3 दिवस आणि प्रचार फक्त एक दिवसाच्या करायचा, अन्याय होऊन राहिला. याच्याने काहीतरी सरकार करा, निवडणूक आहे हे खच्चीकरण करत आहे. आणि माझ्या पण की आतापर्यंत प्रत्येक अपक्षांना वेळ मिळत होता 5 दिवसाचे, त्यामुळे आमचे खलिंग कोण आणि करायचे काय, त्याच्यामुळे काहीतरी निवडणूक आणि करायला पाहिजे.
Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra_Live_News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.